नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त गौडगाव बुद्रुक येथे युवा उद्योजक निसार चांद शेख यांच्यातर्फे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. भारतीय प्रजासत्ताक दिन दिनांक 26 जानेवारीचे औचित्य साधून गौडगाव बुद्रुक येथील युवा उद्योजक निसार चांद शेख मित्र परिवारातर्फे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेतील 130, कन्नड शाळेतील 71, माळीवस्ती शाळेतील 22, पाटील वस्ती शाळेतील 22 असे एकूण 284 विद्यार्थ्यांना प्रत्येकी वही, सिस्पेन्सिल, खोड रबर, शॉर्पनर असे किट देण्यात आले. युवा उद्योजक निसार चांद शेख यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास तालुका शिक्षण विस्तार अधिकारी लक्कप्पा पुजारी, कन्नड शाळा मुख्याध्यापक राजकुमार बंडगर, मराठी शाळा मुख्याध्यापक तानाजी चव्हाण, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन, कन्नड व मराठी समितीचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी मुख्याध्यापक तानाजी चव्हाण यांनी युवा उद्योजक निसार चांद शेख व मित्र परिवाराचे आभार मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
प्रजासत्ताक दिन राष्ट्रीय सणाचं औचित्य साधून श्री निसार शेख साहेब यांच्याकडून आपल्या गौडगावमधील पाचही शाळांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं, त्याबद्दल पाचही शाळेच्या वतीनं श्री निसार चांद शेख साहेबांचं मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. असंच तुम्ही आमच्या या विद्यार्थ्यासाठी चांगल्या प्रकारचं कार्य यापुढील भविष्यकाळातही तुम्ही करत राहावं अशी सदिच्छा तुम्हाला देतो आणि तुमचं नेहमीच आम्हाला सहकार्य असतं, यापुढील काळातही असंच सहकार्य राहू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी श्री पुजारी साहेब, आपले शिक्षण विस्तार अधिकारी ते उपस्थित आहेत. साहेब, तुम्ही आजच्या या राष्ट्रीय सणाच्या कार्यक्रमाला आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचंही मी पाचही शाळांच्या वतीनं खूप खूप आभार मानतो आणि आजच्या या प्रसंगी उपस्थित सर्व ग्रामस्थांचं, पालकांचं पुनश्च एकदा शाळेच्या वतीनं आभार मानून हा कार्यक्रम जाहीर करतो.
शिक्षण विभाग आहे. आपण खूप खूप आभारी आहेत, कारण आपल्या गौडगाव कुंभारवस्ती या ठिकाणी त्यांनी डिजिटल शाळा केलं आणि परत आपल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक नेहमी शैक्षणिक वाटप करतात. त्यासाठी परत एकदा शिक्षण विभागाच्या वतीने त्यांना खूप खूप आभार, आपण आभार मानतो.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.